बघा काळ्या मातीमध्ये रानामध्ये निवांत बसून तुम्हाला ही माहिती सांगतोय. निखिल अभंग सरांच्या फार्मवर आलो होतो. महाराष्ट्रामध्ये NLM म्हणजे नॅशनल लाईव्हस्टॉक मिशन इतका धुमाकूळ घातलाय, लोकांना 100-100 500-500 शेळ्यांचे भरपूर योजना मंजूर झाल्यात सर. दणादण फोन येत मला, गोष्टी येतात.
ट्रेनिंगला पण येतात सगळ्या
मग चाऱ्याचं नियोजन करा सर, डायरेक्ट म्हणतात 2 एकर लावायचं, 5 एकर लावायचं, 4 एकर लावायचा. अरे पण लावायचा, पण रान तयार झालं का, सगळ्या गोष्टी झाल्या का? मग मी त्याला खोदली बुदली सगळी विचारतो. मग लोकांचं म्हणणं येते का, आणि बरं लावलं नियोजन करून जरी दिलं का तर gajra gavat उगव, बाकीचं गवत झालं काय तणनाशक मारून मोकळे व्हाय. समजून घ्या दादा, NLM वाले असो किंवा shelipalan वाले असो, एकराचं नियोजन करा, नाही तर 5 गुंठ्याचं करा किंवा 10 एकराचं करा, पण आधी चारा शेळ्यांचा समजून घ्या आणि चाऱ्याची लागवड समजून घ्या. मग मी मुद्दाम आलो काय चारा म्हणलं की निखिल अभंग सर. आता यांनी इथं चाऱ्याचे सगळे प्रकार लावून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचवलाय. मग निखिल सरला म्हणलं NLM वाल्यांचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे सर, जमीन कशी तयार करायची. बरं तयार केल्याच्या नंतर सुरुवातीचे पहिले 1-2 महिने चारा कापायला येईपर्यंत कळच ना झाले ना.
बरोबर. हो हो हो.
त्या गोष्टीच्या संदर्भात मुद्दाम आलो. बघा तुमच्यासाठी सांगतोय. नमस्कार, माझं नाव सतीश रणेर, तुम्ही पाहताय आधुनिक शेतीचे युट्यूब चॅनल आणि माझ्यासोबत आहेत nidhi goat farmचे विडणी, तालुका फलटण, जिल्हा सातारा, nidhi goat farmचे ओनर सर्वे सर्व निखिल अभंग सर. त्यांच्याकडून संपूर्ण चाऱ्याच्या संदर्भात माहिती, लागवडीच्या संदर्भात आणि शेत तयार करण्यासंदर्भात आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
महाराष्ट्रातल्या सगळ्या शेतकऱ्यांना नमस्कार. सर, खरं सांगायला गेलं तर लोनमध्ये शेतकरी लय फसतो. लोन घेतो आणि तो चाऱ्याचा जास्त विचार करत नाही, शेळ्या खरेदी करायचा विचार करत नाही, ते तो फसतो. तुम्ही म्हटल्याप्रमाणे खरंच चाऱ्याचं नियोजन कसं असावं हे फार गरजेचं आहे. जर सक्सेस व्हायचं असेल तर लोन काढून सक्सेस नाही होणार तुम्ही. शेळ्या चांगल्या खरेदी करून, चाऱ्याचं चांगलं प्लॅनिंग करून, विक्रीचं चांगलं मॅनेजमेंट करून आणि दिवसाचं तिचं असणारं सगळं शेड्यूल एकदम मॅनेजमेंट सगळं असेल तरच तुम्ही लोन ते फिडून सक्सेस होणार आहे.
बरोबर
तर पहिली गोष्ट मला हे सांगा वाटते की चाऱ्याचं नियोजन करताना एक लक्षात ठेवा, 100 शेळ्यांचं नियोजन करणार असाल तर कमीत कमी 4 एकर चारा तुम्हाला लावणंच आहे सर, पूर्ण बंदिस्तवाल्यांना.
आहे, पूर्ण बंदिस्त वाल्यांना.
एकरी आपण सांगतो की 30 ते 35 शेळ्या आरामशीर राहतात, पण त्यात सुका चारा बाहेरचा असेल तर. पण तुम्हाला जर सुका चाराचं नियोजन नसेल तर तुम्ही एकरी 4 एकर 100 शेळ्यांमागे 4 एकर चारा लागवड करा.
बरं आता आपण 1 एकर लावलं, उदाहरण लक्षात घ्या. आता जनरल लोक 10 करो 20 करो, पण 1 एकर डोक्यामध्ये ठेवलं तर कोणकोणत्या चाऱ्याची तिथं रचना असावी, जमीन कशी तयार करायची?
सर, एक शेळी असा प्राणी की सर तो जास्तीत जास्त वेगळ्या प्रकारचा चारा जर चेंजेस होऊन आला तर तो आवडीने खातो. तुम्ही रोजच एक प्रकारचा 4 प्रकारचा देता तर तो आवडीने खाणार नाही, तो कंटाळून जातो. तर मला असं वाटतं प्रामाणिकपणे की 8 ते 10 प्रकारच्या शेळीला चारे पाहिजेत, म्हणजे सुधारित वाण असतील किंवा जे चांगले पौष्टिक असतील, ज्यातून मिनरल चांगले मिळतील, कॅल्शियम चांगले मिळेल. जसं की तुतीचा जर आपण विचार केला तर खनिज मिश्रण खूप जास्त मोठ्या प्रमाणात त्याच्यात.
बरोबर
मक्यात दूध वाढीसाठी खूप बेस्ट असतो. मक्यात परिपूर्ण चारा म्हणून ओळखला जातो. जसं की गोळी पेंडमध्ये जो आपण सर पेंड घालतो जनावरांना, त्यात 60% मक्याचा अंश असतो. तर दूध वाढीसाठी जर रिझल्ट पाहिला असेल तर मका गरजेचा आहे, पण नुसता दूध वाढीसाठी रिझल्ट घातला तर तसं चालत नाही.
बरोबर,
तर शरीरात पूर्ण जे जे गरज आहे ते सगळ्या चाऱ्यातून मिळालेलं पाहिजे.
शरीराची बी पूर्ण संरचना आहे.
मग तुम्ही सर जास्तीत जास्त चाऱ्यामध्ये दशरथ घास, मेथी घास, शेवरी, सुबाबळ, हादगा, तुती, nepiyarचे 2-3 वाहनं असतील आणि थोडाफार काही झाडपाल असेल.
बरोबर
जसं की
म्हणजे थोडक्यात तुमच्या म्हणण्याचा उद्देश की बाबा झुडूप वर्गीय काही लावा, काही वेली वर्गीय लावा आणि nepiyar पण आले त्याच्यामध्ये काही.
हो, एक दल, दोय दल आणि झुडपवर्गीय. nepiyar आली आणि काही झाडं वगैरे पण आली अशी.
आता लोक काय करायलेत माहितीये का सर, सोपं तेवढं बघते तर. म्हणजे आता राग येऊ दे नका, मी आता सांगायला तुम्हाला, नाही तर तुम्हाला लगेच कमेंटमध्ये लगेच आम्हाला शिकवायले का. सोपं कसं बघतात माहितीये का, <laughs> लय कडू येतं. काय मुद्दा, जी कांडी सोपी लावायला आहे ती बरोबर वाढते ती कांडी. अरे दादा खरं आहे, पण तुमच्या जनावराच्या दृष्टीनं पण बाकीच्या काही गोष्टी येतात. मला काय जण म्हणले ते हातगा भलताच वाढायला आहे, ते काय इकडे तिकडे टाकावं लागतंय, द्यावं लागतं तुमच्या ताट.
सर शेतकऱ्यांचं चुकतं काय माहिती का, तो चाऱ्याच्या नियोजनमध्ये लय वेळा फसलेला असतो. त्यामुळे त्याची अशी इच्छा असते की वाढ असणारा चारा घ्यावा.
बको बको वाढणारा,
त्यावेळेस तो पौष्टिक तिकडं शरीराच्या, शेळीच्या किंवा गाईच्या गरजेकडे तो बघत नाही. त्याला खरंच कशाची गरज आहे तो फक्त बघतो की चारा पोट भरून मिळाला पाहिजे.
बरोबर आहे, जास्त कसं आहे, बरोबर.
त्यातून तो नंतर फसत जातो की उत्पादन कमी मिळतं सर, शेळ्या दूध देत नाहीत, पिल्लांची वाढ होत नाही सर, शेळ्याच खराब आहेत, सुधरत नाहीत. मग सर चारा काय काय घालतात, तर सर चारा आम्ही घालतोय नुसता nepiyar घालतोय किंवा नुसता ज्वारी घालतोय. तर सर तसं होत नाही. शरीराला सगळ्याची गरज आहे, ते मिनरल, व्हिटॅमिन, कॅल्शियम सगळ्या पौष्टिक गरजे त्याला मिळाले पाहिजे.
हो,
सर नेमकं तुम्हाला तर आता तुम्ही प्रत्येक वेळी तुम्ही स्वतः पण सांगता, सगळ्या शेतकऱ्यांना पण बऱ्याच वेळा माहित असतं.
पण मी म्हणलेलं पचत नाही ना त्याला, तुमच्या हाताने डॉक्टरच्या हाताने त्याला इंजेक्शन द्यावं लागतंय.
<laughs> नाही सर तसं
मी दिलेलं हे वयना झाले ना, मी सांगू सांगू थकलो. बरं मुद्दा काय, मी असे काय काय बघितले सुरुवातीच्या काळात, मक्यावर कडवळावर shelipalan केले तिनं दोन्ही त्याच्यावर, ते का मसड आहे का का आहे, मला काय मिळत लागणं झालंय.
ते
बरं हा, आता हे झाले वेगवेगळे चाऱ्याचं.
बरोबर.
जमीन कशी तयार करावी, कारण आता कसं आहे सगळेच म्हणून हे बघा तुमच्यातले काय एक दोघं जण चुकलेले तर त्याच्यासाठी होतं ते, तुम्ही सगळे हुशार आहेत तर तुमच्यासाठी हा मुद्दा, जमीन कशी तयार करायची ती शिकून घ्या.
आता बरेच जण म्हणते आम्हाला शिकवायला लागले जमीन कशी तयार करायची, शेतकऱ्याला सगळं माहित असतं.
नाही नाही नाही, तसं नसतं, तसं नसतं.
पण मुद्दा फक्त एक आहे सर, हे जे चारे आहेत ना आपले, हे वर्षानुवर्षे राहणार आहेत.
काय होतं, बरोबर आहे,
तर शेताची चांगली मशागत करून त्याला चांगले ऊन वगैरे देऊन नंतर शेणखत जे आहे ना ते एकरी कमीत कमी 6 ट्रॉली तर सर पाहिजे.
5-6 ट्रॉल्या टाकायच्या,
कारण की जर जमिनीतच ताकद नसेल तर ते चाऱ्यात कुठून येणार, जर विहिरीतच नसेल तर ते पाटात कुठून येणार, असा मुद्दा येतो.
बरोबर बरोबर बरोबर.
चारा जमीन जर मित्रांनो कसदार चांगली असेल, शक्यतो चाऱ्यासाठी लावणारी जमीन मोठ्या प्रमाणात शेणखत, लेंडीखत वापरा. त्याचा रिझल्ट दूध वाढीसाठी 100% मिळणार. त्यात चारा सर पौष्टिक होतो, चाऱ्याची गोडी वाढते, चाऱ्याची लाईफ वाढते, चाऱ्याची वाढ तर वाढतीच वाढते मोठ्या प्रमाणात. त्यामुळे खत मोठ्या प्रमाणात टाकणं सुरुवातीला गरज आहे. भरपूर शेतकरी फोन करतात सर 6 महिन्यात आमच्या शेतात वाढच होत नाही सर, काय काय टाकलं होतं, काय नाही सर, खत वगैरे काय टाकलेलं नव्हतं. मग आता आपण सगळ्या हे सगळ्या ज्यांना काहीच माहित नाही त्यांच्यासाठी व्हिडिओ आहे हा, नाहीतर काही जणांना माहित असतं खत टाकायचं म्हणणार लय मोठं ज्ञान शिकवतात ते काय.
कुठून हे होणार आहे, भाकरच खाली नाही, ताकद कुठून येणार आहे. नाही नाही, तसं नसतं, तसं नसतं. हे बघा काय माहिती का,
पण नवीन खूप नवीन लोक सर शेळीपालनाकडे वळतात की ज्यांना साईड बिझनेस म्हणून.
हा आपण व्हिडिओ त्या लोकांसाठी जे नवखे आहेत, ज्यांना बऱ्याच गोष्टीची अडचण आहे त्यांच्यासाठी बनवतोय.
नाही काय काय जण राग येतो ते कमेंट करतात ना, म्हणून मी मुद्दाम हे केलं.
नाही नाही नाही, काय काय नसतं, सगळे आपले जे बघणारे आहेत ना, सगळ्याला माहिती आहे हे जीव तोडून काम करायला तर आणि आपल्या माहितीसाठी दिलं म्हणून, असं काही नाही. आणि शेवटी सगळ्यांसाठी गरजेचं आहे. बरं बेड आता बऱ्याच वेळेस भाग महाराष्ट्रातला सखल आहे, काळी माती आहे कोणाकडं, काहीकडे थोडी मुरमाड आहे, काहीकडे थोडं चिकन आहे, काहीकडे थोडंसं म्हणजे माळरान आहे, चोपनाट आहे.
चोपणट पांढरं पोटी आहे.
तर मग काय नेमकं त्याच्यामध्ये हे असलं पाहिजे बा, कोणत्या जमिनीमध्ये कशा स्वरूपात चाऱ्याची लागवड असावी? कोण?
सर हे घासवर्गीय आहेत ना, पाण्याची निचरा होणाऱ्या कुठल्याही जमिनीत येतात.
बरोबर.
फक्त पाणी धरून राहणारे ज्याला चोपनट आमच्या भागात म्हणतात, प्रत्येक भागात वेगळ्या नावानं. जसं की पानं 15-15 20-20 दिवस एक एक महिना त्या जमिनीतून म्हणजे एकदा भिजवलं तर पाण्यात देता येत नाही परत, म्हणजे ओलंच तसंच राहतं.
चोपणं चोपणच हा
तर शक्यतो त्या जमिनीत फक्त सुबाबळ सोडली तर बाकीची कुठलीही पिकं घासवर्गीय घेऊ नये. ज्या शेतात काहीच पिकत नाही ना मित्रांनो, त्या शेतात तुम्ही सुबाबळ वगैरे लागवड करा, जिथं काहीच पिकत नाही तिथं.
सुबाबळ जमते. सुबाबळ सगळ्याच याच्यात येते समजा, काहीच प्रॉब्लेम नाही.
हा, कसल्या दगडात पण येणार, चिकट मातीत पण येणार, चोपनट मातीत पण येणार. जिथं काहीच पिकत नाही, कस नाही मातीत, अशा जमिनीत पण सुबाबळ येणार. जिथं काय पिकत नाही तिथं सुबाबळ लागवड करावी. आणि ज्या जमिनीत चांगली कस आहे त्या जमिनीतच घासवर्गीय करावं. आणि ज्या जमिनीत जास्त शेणखत आहे मोठ्या प्रमाणात तुम्ही टाकू शकताय, त्यातच nepiyar लागवड करावं. नेपियरला जर रिझल्ट नेपियरचा पाहिजे असेल तर बरेच जण म्हणतात की सर आम्ही nepiyar टाकतोय, दूध वाढ होत नाही, किंवा नेपियरमधून सर आमच्या जनावरांना पाहिजे ती चमक किंवा जोग होत नाही. तर ते nepiyar एक एक दोन दोन तीन तीन वर्ष वापरतात. तर योग्य वेळी प्लॉट पण चेंज करायला पाहिजे. 2 वर्षानंतर प्लॉट मोडून टाका, खत टाका, परत नव्यानं एक उन्हाळ्याचं ऊन द्या,
लय कुठे कांड्या त्याच्याकडेच कांड्या असतात, त्याच कांड्या लावायच्या तुम्हाला,
त्याच कांड्या परत 2-4 बेच एका बाजूला ठेवा आणि परत तेच लागवड करा. पैसे किंवा माझ्याकडे विकायला म्हणून मी म्हणतोय असं नाही, तुमची तुम्ही काढून लागवड करा, शेतात स्टोअर करा, जो चांगला घास आहे तो वाढवा. आणि बऱ्याच वेळा हे पण मला शेतकऱ्यांना सांगावं वाटतं की मोठ्या प्रमाणात तुम्ही ज्यावेळेस घास करताना ज्यावेळेस तुमच्या जमिनीच्या तुमच्या भौगोलिक परिस्थितीत जी वाढ चांगली भेटते, जी चांगला खाल्ला जातोय ना, तो परत तुम्ही तुमच्या क्षेत्रात तो दुसऱ्या शेतात लावायचा प्रयत्न करा.
तो डबल लावा. बरं, आता सर एक काळ येतो, हे सगळे बेचाड जवळ येतात, त्यावेळेस तोडण्यासाठी काय गोष्टी, म्हणजे किती कालावधीनंतर ते बेचाड तोडायचे किंवा मधून नांगराटी हाणायची,
सर मला असं वाटतं की 1 वर्षानंतर तो घास फोडणं गरजेचं आहे. मधून खत भरा, साईडून थोडंसं खत वगैरे टाकून मधनं तो घास फोडून घ्या 1 वर्षानंतर, आणि पुढच्या 1 वर्षानं तो घास मोडून टाका.
फोडून घ्यायचा.
घास वाढतोय येतोय, तो 10 वर्ष ठेवला तरी सर nepiyar येणार आहे.
हा nepiyar घेतो ते,
आपली लाईफ टाईम हा nepiyar जाणार नाहीये मित्रांनो. मग येतोय म्हणून घालण्याला अर्थ नाही, तर त्याच्यात कसदारपणा यायला त्याला खत पाहिजे आणि ते खत रान 2-2 वर्षातनं चेंज केलंच पाहिजे असं मला तर वाटतं.
बरोबर आहे. आलं का लक्षात? बघा, NLM वाले असो नाही तर नॉर्मल वाले असो, योजना मिळाली तर तुम्हाला त्याचं सगळं नियोजन करता आलं पाहिजे. आणि चाऱ्याचा नियोजनाचा विषय आला म्हणून मी इथं nidhi goat farm आलो. निखिल सराकडून सगळ्या गोष्टीची तुम्हाला माहिती देण्याचा उद्देश हा आहे, चाऱ्यामध्ये चुकायचं नाही, खाण्यापिण्यात अजिबात हे नाही.
सर मला आवर्जून तुमचा विषय थांबवून एक सांगावं वाटतं की मित्रांनो खूप छान वाटतं सरांच्या ट्रेनिंगमधून किंवा खूप साऱ्या चांगल्या वाईट गोष्टी सर सांगतात, त्याचा रिझल्ट इनडायरेक्टली आम्हाला सुद्धा मिळतो. LMA sir तुमच्या नावाने घेऊन खूप सारे शेतकरी म्हणतात कसं सर सतीश सरांना नंबर दिलाय, आमचे 500 200 100 शेळ्यांचं असे असे प्रकरणं मंजूर झाले सर, चाऱ्याचं नियोजन करायचंय. अगदी प्रामाणिकपणे सर पूर्ण चाऱ्याचं नियोजन केलं जातं, त्यांना जो पाहिजे तो घास दिला जातो, त्यावेळेस त्याचा फायदा इनडायरेक्टली आम्हाला पण होतो.
100%.
जी गोष्ट चांगली जसं त्या शेतकऱ्यांना सतीश सरांचा फायदा आहे तसा माझ्यासारख्या एका ह्याला सुद्धा फायदा आहे व्यावसायिकाला.
नाही सर, खूप चांगली गोष्ट आहे. केंद्र सरकारचा 350 विद्यार्थ्यांना NLM मंजूर झाली सर माझ्या, आणि 350 म्हणलं तरी डायरेक्टली इनडायरेक्टली 3.5 कोटी रुपयाच्या जवळपास केंद्राचा निधी महाराष्ट्र राज्यामध्ये आपल्या माध्यमातून आला.
अरे वा. सरांच्या व्हिडिओवर वाईट कमेंट करणाऱ्यांना हे नीट ऐका.
चलन
हा
7,000 लोकांना ट्रेनिंग दिलं सर. अहो सर, परभणीमध्ये 37 NLM मंजूर आहेत. माझ्या परभणी जिल्ह्यामध्ये 37 लोकांना NLM मंजूर झाले. प्रत्येक विद्यार्थी आहे माझा. मला त्या गोष्टीचा आनंद वाटतो ना, लोकांना कुठेतरी त्या शेती शेळीच्या धनामध्ये याच्यामध्ये झालं तर मग ते एक आनंद आहे.
सर, नक्कीच
पृथ्वी तत्वामध्ये समाज घटकामध्ये आपण काहीतरी द्यायलो ह्या गोष्टीचा आनंद आहे. बाकी काही ताण नाही, बाकी हे चालतच राहणार आहे.
सर, ते आज तुम्ही देत नाही, खूप वर्षापासून देत आहे. तर मला कित्येक शेतकरी फार्मवर ज्यावेळेस येतात तुमचं नाव घेतात की सरांमुळे खूप फायदा झाला, सरांमुळे आम्हाला खूप लहान सहान गोष्टी बघायला मिळाल्या. सर ह्याच्यापेक्षा मोठा आनंद काय असणार आहे? पैसे तर सगळीच कमवतात तुम्ही, आम्ही शेतकरी सगळे पैसे कमवतोय, आम्ही नोकरदार पैसे कमवतोय, पैशाचा विषय नाही.
बरोबर,
त्याबरोबर समाधान एक गोष्ट असते, ती सरांकडून आम्हाला आणि सरांना सुद्धा 100% मिळते.
खूप खूप बरं. आता मी सांगालो परत एकदा, NLM किंवा काही जरी असलं तुमचं तर या एकदा चारे पहा. निखिल सरांकडे तुम्हाला सगळे प्लॉट रेडी पाहायला भेटतात. ह्या प्लॉटमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला सगळ्या चाऱ्याची एकदा माहिती घ्या आणि घेतल्याच्या नंतर काय
आणि ज्यांना येणं शक्य नाही त्यांना अक्षय फोनवर मेसेज करा फक्त.
व्हॉट्सअप जरी केलं तरी चालतंय.
हा, जसा वेळ मिळेल तसा रिप्लाय देऊन सर सगळा चारा अगदी विश्वासाने पाठवला जाईल. कुठलीही ह्यात तुम्हाला सर आहेत साक्षीला, कुठलीही गोष्ट फसवणूक वगैरे होणार नाही.
महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचवलेलं आहे, त्याच्यामुळे काहीच नाही.
100%.
गडचिरोलीला गेलाय, भंडाऱ्याला गेलाय,
गेली 10 वर्ष झालं सर आपण ह्या चाऱ्यामध्ये विक्री करतोय. शेतकऱ्यांना आपण डोळे झाकून काही चाऱ्याच्या, कोणाला गाय पालन करायचंय, कोणाला म्हैस करायचं, कोणाला शेळ्या करायचे, प्रत्येकाला प्रामाणिकपणे ज्या त्या पद्धतीचा चारा देण्याचा मी नेहमी प्रयत्न करतो.
100% चालतंय. अजून काय अडचणी असल्या बिंदास कॉल करा किंवा कमेंट करून सांगा. ठीक आहे, धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि ही निखिल अभंग सरांच्या फार्मवरच्या सर्व चाऱ्यांच्या व्हिडिओची प्लेलिस्ट आहे, म्हणजे कोणता चारा कसा कसा आहे ती जाऊन बघा एकदा. पाहिल्याच्या नंतर तुम्हाला सगळे चारे पाहायला भेटतील.